नमस्कार, PARIS Foundation सादर करत असलेल्या या खास भागात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा आपला विषय खरं तर खूपच इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. कधी विचार केलाय, आनंदात दिलेला वचन आणि रागात घेतलेला निर्णय किती महागात पडू शकतो? चला तर मग, ह्या मागचं मानसशास्त्र आज आपण जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. अगदी बरोबर. आणि मला वाटतं हा जो अनुभव आहे ना, तो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात कधी ना कधी आलेलाच असणार, नाही का? आठवून बघा बरं, असं कधी झालंय का की मित्रांच्या गप्पांमध्ये एकदम उत्साहाच्या भरात तुम्ही बोलून गेलात, चला या विकेंडची पार्टी माझ्याकडनं, आणि नंतर शांत झाल्यावर पाकिट बघून वाटलं असेल, अरे रे, हे काय बोलून गेलो मी? हो ना? किंवा दुसरी बाजू बघा, ऑफिसमध्ये काहीतरी झालं, राग इतका अनावर झाला की थेट बॉसला जाऊन सांगितलं, मी उद्यापासून कामावर येणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी डोकं शांत झाल्यावर आठवलं असेल, अरे देवा, आता काय करायचं? आणि सगळ्यात गमतीचा भाग काय आहे माहितीये की की त्या क्षणाला आपल्याला आपलं वागणं, आपला निर्णय शंभर टक्के बरोबर वाटतो. पण जशी ती भावनेची लाट ओसरते ना, मग मागे उरतो तो फक्त आणि फक्त पश्चाताप. पण प्रश्न हा आहे की असं होतं तरी का? का घेतो आपण असे निर्णय? तर यामागे आहे आपल्या मेंदूचा एक इंटरेस्टिंग खेळ, एक इमोशनल गेम. चला, तोच खेळ आज उलगडून पाहूया. मानसशास्त्रामध्ये ना एक गोल्डन रूल सांगितला जातो. तो नियम असा आहे की जेव्हा तुम्ही टोकाच्या आनंदात असता तेव्हा दिलेलं वचन आणि जेव्हा तुम्ही टोकाच्या रागात असता तेव्हा घेतलेला निर्णय हे जवळजवळ नव्याण्णव टक्के वेळा चुकीचेच ठरण्याची शक्यता असते. विचार करा. आणि यामागे एक सोपं सायन्स आहे. होतं काय की जेव्हा आपल्या भावनांचा पारा एकदम हाय होतो, मग तो आनंदाचा असो किंवा रागाचा, तेव्हा आपला जो लॉजिकल ब्रेन असतो ना, जो विचार करतो, तो चक्क सुट्टीवर निघून जातो. आणि मग आपल्या विचारांच्या गाडीचं स्टिअरिंग व्हील येतं इमोशनल ब्रेनच्या हातात. अगदी. म्हणजे बघा, अति आनंदात काय होतं, आपल्याला सगळंच शक्य वाटू लागतं. आपण आपल्या क्षमतेपेक्षाही जास्त कमिटमेंट करून टाकतो. आणि याच्या अगदी उलट, अति रागात आपली पुढचं बघण्याची, विचार करण्याची शक्तीच नाहीशी होते. आपण फक्त त्या क्षणाचा विचार करतो आणि पुढे काय परिणाम होतील याकडे साफ दुर्लक्ष करतो. आणि हे सगळं काही फक्त पुस्तकात वाचण्यापुरतं नाहीये हा. आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या आजूबाजूला याची शेकडो उदाहरणं आपल्याला सहज सापडतील. अगदी साधा विचार करा, मोठ्या कंपन्यांमध्ये रागात असताना महत्वाचा ईमेल लगेच न पाठवता ड्राफ्टमध्ये सेव्ह करायला का सांगतात? किंवा आपल्या घरांमध्येच बघा, मी तुझ्याशी आयुष्यात कधीच बोलणार नाही असं रागात बोललेलं एक वाक्य किती नाती तोडतं. आणि लग्न समारंभ, अरे बापरे, तिथे तर आनंदाच्या भरात आपल्या बजेटच्या बाहेर जाऊन खर्च करायची आणि जबाबदाऱ्या घ्यायची जणू स्पर्धाच लागलेली असते. मग आता सगळ्यात मोठा प्रश्न की या भावनांच्या पुरामध्ये स्वतःला वाहून जाण्यापासून वाचवायचं कसं? तर काळजी करू नका, यासाठी एक खास लाईफ जॅकेट आहे जे आपल्याला मदत करू शकतं. चला बघूया ते काय आहे.
हो, हे लाईफ जॅकेट म्हणजे दुसरं तिसरं काही नसून काही अगदी सोप्या सवयी आहेत. या सवयी जर आपण लावून घेतल्या तर त्या आपल्याला योग्य वेळी शांत राहून विचार करायला नक्कीच मदत करतील. तर या लाईफ जॅकेटमध्ये आहेत तीन सोपे उपाय. नंबर एक, चोवीस तासांचा नियम. स्वतःला फक्त एकच गोष्ट सांगायची, मी यावर उद्या उत्तर देईन. थोडा वेळ घ्या. यालाच इंग्रजीत स्लीप ऑन it म्हणतात. नंबर दोन, जागेवरून उठा. थोडं फिरा, चाला, पाणी प्या. शारीरिक हालचाल केल्याने आपल्या मेंदूवरची ती इमोशनल पकड ढिली होते. आणि तिसरा उपाय, मनात जे काही वादळ आहे ते कागदावर लिहून काढा. अनेकदा लिहितानाच आपल्या लक्षात येते की आपला विचार किती चुकीचा आहे. हे जे उपाय आहेत ना, ते आपल्याला त्या पश्चातापापासून वाचवतात. चला तर मग या सगळ्या चर्चेचा शेवट एका महत्त्वाच्या विचाराने करूया. तो म्हणजे शांत डोक्याने घेतलेल्या निर्णयाचा नेमका फायदा तरी काय असतो? एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपल्या भावना ह्या वाहत्या पाण्यासारख्या असतात. त्या येतात आणि काही वेळाने निघून जातात, ओसरतात. पण त्या भावनेच्या भरात घेतलेले निर्णय ते मात्र खडकासारखे असतात. ते तिथेच राहतात कायम. म्हणूनच मग प्रसंग आनंदाचा असो किंवा टोकाचा रागाचा, कोणतीही प्रतिक्रिया देण्याआधी फक्त एक क्षण थांबा, एक पॉज घ्या. कारण एक गोष्ट नक्की आहे, शांत डोक्याने घेतलेले निर्णय कधीही पश्चातापाची वेळ आणत नाही. आता जाता जाता एक प्रश्न, असा कोणता निर्णय आहे जो रागाच्या भरात घेतला आणि नंतर त्याचा खूप पश्चाताप झाला? मग ते रागात केस कापणं असो किंवा कोणाला तरी नको तो मेसेज पाठवणं. आपला अनुभव आमच्यासोबत कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. मनाचे खेळ या सदराअंतर्गत हे सादरीकरण होतं डॉक्टर अजित पाटील यांचं. ते एक मानसतज्ज्ञ आहेत. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही त्यांच्याशी दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.
मनाचे खेळ, PARIS Foundation.